नमस्कार, आज आपण पाहूया धनिष्ठा नक्षत्र. धनिष्ठा नक्षत्राचे पहिले दोन चरण मकर राशीत येतात आणि शेवटचे दोन चरण कुंभ राशीत येतात. धनिष्ठा नक्षत्राचा स्वामी आहे मंगळ आणि मकर आणि कुंभ या दोन्हीही राशींचा स्वामी आहे शनी. म्हणजे कोणतीही रास जरी असली तरी स्वामी कोण, तर शनीच. धनिष्ठा नक्षत्राचा स्वामी आहे मंगळ आणि गण आहे राक्षस. त्यामुळे ही लोकं महत्त्वाकांक्षी असतात आणि ती महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची रिस्क घेण्याची यांची तयारी असते. पुढे पुढे जाण्याची यांची वृत्ती असते. पण यांना छोट्या छोट्या यशासाठी देखील खूप जास्ती कष्ट, मेहनत घ्यावी लागते. सहज काही मिळत नाही. याचं कारण राशी स्वामी शनी. पण हे सर्व करताना यांचा संयम सुटण्याची शक्यता असते, तर तो वाढवण्यासाठी यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या व्यक्ती कर्तृत्ववान आणि कर्तबगार असतात, पण ही लोकं उतावळी असण्याची शक्यता असते. पटकन अविचाराने असे निर्णय घेऊ शकतात आणि यामुळे अडचणीत देखील येऊ शकतात. काहीतरी नुकसानाला कारणीभूत होऊ शकते ही गोष्ट. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना यांनी विचार करून मगच निर्णय घेणे गरजेचे आहे. धनिष्ठा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती या विविध गुणसंपन्न असतात. अनेक गोष्टींचं ह्यांना ज्ञान असतं. कोणत्या ना कोणत्या मार्गाने ही लोकं पैसे मिळवत राहतात. त्याचबरोबर या प्रयत्नातून कधीतरी ह्या व्यक्ती प्रसिद्ध देखील होऊ शकतात. पण ह्यासाठी धनिष्ठा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींनी संयमाने विचार करून मग निर्णय घेणे गरजेचे आहे. उगाचच घाईने आणि अविचाराने निर्णय घेऊ नये. या व्यक्ती या प्रॅक्टिकल विचार करणाऱ्या असतात, ॲग्रेसिव्ह असतात, स्पष्ट वक्ते असतात. स्वतःची महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टीही लोकं करतात, by hook or by crook. धनिष्ठा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींची इच्छाशक्ती ही जबरदस्त असते. यांच्या इच्छा या पूर्ण होतातच आणि त्या तशा जर पूर्ण नाही झाल्या तर त्या पूर्ण करण्याची यांची कॅपॅसिटी असते. ही लोकं विश्वासाला अपात्र असतात. यांना काही गुपित सांगितलं तर ते यांच्याकडे सुरक्षित राहील याची खात्री नाही. ही लोकं उत्साही असतात. उत्साहाच्या भरात आपली गोष्ट दुसऱ्याला सहजपणे सांगू शकतात. सर्वच कामात ही लोकं उत्साही असतात का, तर असं अजिबात नाही. ज्या गोष्टी ह्यांना मनातून करायच्या असतात त्यातच त्यांना उत्साह वाटतो.
ही लोकं शीघ्रकोपी असू शकतात, असतातच असं नाही. याचं कारण शनी हा त्यांचा राशीस्वामी आहे. एखादी गोष्ट तत्वाला धरून नसेल तर मात्र ह्यांना ताबडतोब संताप येऊ शकतो. या लोकांना मोठ्या मोठ्या गप्पा मारण्याची सवय असते. खरं तर या गोष्टी ही लोकं करू देखील शकतात, पण तो निश्चय त्यांनी केला तरच. कारण मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात फक्त आणि सुरुवात देखील करत नाहीत किंवा सुरुवात करून सोडतात, अशा प्रकारच्या शक्यता ह्या लोकांमध्ये दिसून येतात. धनिष्ठ नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती सहसा वचन देत नाहीत, पण जर यांनी वचन दिलं तर मात्र ते प्रामाणिकपणाने पाळतात. मैत्रीला अगदी प्रामाणिक असतात. या व्यक्ती हेकेखोर असतात. यांना जी गोष्ट करायची असते, सांगायची असते, ती गोष्ट पूर्ण केल्याशिवाय, सांगितल्याशिवाय ही लोकं शांत बसत नाहीत. पण यांची वृत्ती आहे ना, ही संशोधक असते. एखाद्या विषयाच्या मागे लागले ना तर त्याचं सखोल ज्ञान घेऊनच त्यांना शांतता मिळते. या लोकांनी जर मोठी ध्येय निश्चित केली तर ते प्राणपणाने पूर्ण करू शकतात आणि त्यामुळे प्रसिद्ध देखील होऊ शकतात. पण ध्येय निश्चिती करणं हे यांच्यासाठी अवघड जाते. त्यामुळे धनिष्ठ नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींनी आपलं ध्येय, आपलं टार्गेट हे निश्चित करणं फार गरजेचं आहे. आवडली का माहिती? आवडली असली तर कॉमेंट्स करून मला सांगा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. जो खाली बेल आयकॉन आहे तो दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन येईल. Thank you.